अळू फळ याला म्हणतात इकडच्या भाषेत. अजून अर्धा ते पाऊण तास लागेल आपल्याला किल्ल्यावरती जायला. तर चढण किती आहे ते ठाऊक नाहीये. तर चला. आपण बरोबर आता सुमारगडाच्या माथ्यावरती पोहोचलेलो आहोत. गणपतीची मूर्ती कोरलेली आहे आणि आजूबाजूला देखील काही अवशेष कोरलेले आहेत, पण आता सध्या पूर्णपणे ते भग्न अवस्थेत आहे. आणि मित्रांनो, एक खांबटाका पाहू शकता, आतमध्ये उतरण्यासाठी पायऱ्या देखील आहेत. आणि सुमारगड आपण आता उतरायला घेत होतो आणि आता उतरायला चालू करत असतानाच वरुण राजाचं आगमन झालेलं आहे. समोर पाहू शकता हा डोंगर, तो रसाळगड आहे. अजून आपल्याला हे एवढं अंतर पार करायचं आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये akki ingale vlogsमध्ये. मागील भागात आपण महिपतगडाची भटकंती करून आपली पावले वळाली ती सुमारगडाच्या दिशेने. तर चला पाहूयात महिपतगड ते सुमारगडाचा प्रवास. प्रकारचे दिशादर्शक फलक तुम्हाला काही काही झाडांवरती लावलेले आहेत, तर हे फॉलो करत आपल्याला किल्ल्याकडे जायचं आहे. मित्रांनो, हे जंगलामध्ये ट्रेक करत असताना जंगलामध्ये काही रानफळांचे झाडंसुद्धा आहेत. आपला भाऊ ते फळं काढायला मदत करतोय आणि हे अशा प्रकारचं फळ आहे ते अळू फळ याला म्हणतात इकडच्या भाषेत. तर बोरासारखी टेस्ट आहे, पिकलेल्या बोरासारखी थोडीफार, तर चवीला फार मस्त आहे. ते बघा, हे अशा प्रकारचं पूर्ण फळ असतं, तर ते फोडून आतमध्ये असं आहे, चिकूसारखं दिसेल आतमध्ये.
फोडलं तर तुम्हाला आतमध्ये चिकूसारखं दिसेल.
तर ते अळू फळ आपण खाल्लेलं आहे आणि आपल्या प्रवासाला पुन्हा सुरुवात केली आहे. तर जंगलामध्ये फिरत असताना एक माहितीचा माणूस असावा की त्याला ह्या रानफळांबद्दल, रानफुलांबद्दल, झाडांबद्दल माहिती असावी आणि तो माहिती ती आपल्या इतर ग्रुप मेंबर्सना सुद्धा देतो. तेव्हा तेजस भावाचे हार्दिक अभिनंदन, त्यांनी आपल्या त्या झाडाबद्दल आपल्याला माहिती दिली आणि आपल्याला ते फळ खायला घातलं. मित्रांनो, महिपतगडापासून आपण ट्रेक चालू केला होता आणि आत्ता आपण एका महत्त्वाच्या टप्प्यावरती येऊन पोहोचलेलो आहेत. माझ्या मागे पाहू शकता दोन वाटा आहेत. माझ्या मागची जी वाट आहे ती महिपतगडापासून सरळ येऊन ती रसाळगडाकडे जाते आणि ही जी चढणीची वाट आहे ती सुमारगडाकडे जाते. जर तुम्हाला महिपतगडापासून सुमारगडाकडे जायचं असल्यास तुम्ही या वाटेची निवड करावी. इथे तुम्हाला बोर्डसुद्धा लावलेला आहे सुमारगड किल्ल्याकडे जाणारा मार्ग. तर ह्या मार्गाने आपण वरती जाऊन अर्ध्या ते पाऊण तासात आपण सुमारगडावरती पोहोचणार आहोत.
मित्रांनो, सुमारगड आता आपल्या नजरेस पडतोय. समोर जो दिसतोय सुमारगडचा बालेकिल्ला आहे. तर आता अजून अर्धा ते पाऊण तास लागेल आपल्याला किल्ल्यावरती जायला. आता चढण किती आहे ते ठाऊक नाहीये. तर चला. सुमारगडावरती आपण 10 मिनिटामध्ये पोचूच आणि जे पठारावरून आपल्याला दिसत होतं त्या पायवाटेने आपण पूर्ण किल्ल्याला वळसा घालून आलेलो आहोत. आणि वळसा घालून आल्यावरती ही वाट तुम्हाला किल्ल्याकडे घेऊन जाते. आणि ही वाट हे त्याच्याच बाजूला एक भुयारी टाका आहे. आतमधून बाहेरून बघाल तर पूर्णपणे खोल आतमध्ये आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूयात.
इकडे काय आहे? इकडे पण गेले लोक.
मित्रांनो, आता आपण सुमारगडाच्या एका महत्त्वाच्या टप्प्याच्या इथे आलेलो आहोत. माझ्या मागे पाहू शकता, इथे आधी वरती जाण्यासाठी आपल्याला रोप लावून जावं लागायचं, पण आत्ताच्या काळात ही शिडी बसवण्यात आली आहे, त्यामुळे आपण सुरक्षितरित्या गडावरती जाऊ शकतो. आता या लोखंडी शिडीने आपण गडावरती प्रवेश करूयात. आणि यावरती येऊन या वायर्स लावलेल्या आहेत आधारासाठी, त्या पकडण्यासाठी वरती चढण्यास आपल्याला मदत होते. ती लोखंडी शिडी आपण तिथे होती, ती लोखंडी शिडी आपण पार करून आलेलो आहेत. आणि ही वाट बघू शकता, इथे आपल्याला पायरी मार्ग पाहावयास मिळतो. तर या पायरी मार्गाने आता आपण वरती जाऊयात. आणि आजूबाजूचा प्रदेश पहा. सकाळी आम्ही जेव्हा ट्रेक चालू केला तेव्हा जरा पावसासारखं वातावरण होतं, आत्ता ऊन पडलं आहे, त्यामुळे पूर्णपणे हालत खराब झालेली आहे, पण एन्जॉय करतोय ट्रेक. तर सुरुवात झाल्यावरती आपल्याला बाजूलाच इथे एक गुफा लागते, कदाचित ही चौकी पहाऱ्याची जागा असावी. आणि आतमध्ये एक सतीशिळा देखील आहे. आणि इकडूनच पुढे आल्यावरती पुन्हा आपल्याला डाव्या हाताला आतमध्ये, कारण डाव्या हाताला देखील एक गुफा आहे, ती आतमध्ये जाऊन बघूयात आपण काय आहे ते.
आतमध्ये पाहू शकता अशा प्रकारे काही स्ट्रक्चर आहे याचं. आता हे जे तुम्ही समोर पाहता हे शंकराच्या पिंडी सदृश्य काही कोरीव काम दिसतंय. इकडून तुम्हाला ते पाणी बाहेर येण्यासाठी संपूर्णपणे त्याचं आउटलेट दिलं आहे, ते पूर्णपणे बाहेर जातं आहे गुफेच्या. तर कदाचित हे त्या काळी काय असावं आपल्याला ठाऊक नाही. मित्रांनो, आता 12:10 झालेले आहेत दुपारचे आणि 12 वाजून 10 मिनिटांनी आपण बरोबर आता सुमारगडाच्या माथ्यावरती पोहोचलेलो आहोत. 6:15 वाजता आपण महिपत गडाचा ट्रेक चालू केला होता. ते 9:30 वाजेपर्यंत आपण महिपतगड उतरून पुन्हा 9:30ला आपण महिपतगड ते सुमारगड हा ट्रेक चालू केलेला आणि आता 12:10ला आपण सुमारगडावरती पोहोचलेलो आहोत. जावळीच्या खोऱ्यात वसलेले हे अपरिचित खेड तालुक्यातील किल्ले सुमारगड, महिपतगड आणि रसाळगड. माझ्या मागे पाहू शकता सह्याद्रीची डोंगर रांग आहे आणि आता वातावरण सुद्धा क्लिअर झालेलं थोड्या वेळापूर्वी, तेव्हा काही डोंगर रांग आपल्याला नजरेस पडत होती, पण पुन्हा आता काही पावसाळी वातावरण निर्माण झाले, त्यामुळे ढगाने पूर्णपणे ढगलं, डोंगर लपले गेलेले आहेत. तर आता आपण इकडे आल्यावरती, गडावरती आल्यावरती पहिल्यांदाच आपल्याला मंदिर सदृश्य काही बांधकाम लागतं. आतमध्ये काही भग्न अवस्थेतील मूर्ती आहेत, पादुका आहेत, तर आपण आतमध्ये जाऊन बघूयात काय आहे ते. समोरच पाहू शकता इथे भग्न अवस्थेतील मूर्ती आहे, पूर्णपणे ती तुटलेल्या अवस्थेत आहे. इथे शिवपिंडीचा आकार असलेली आकार आहे. बाजूला हे पाहू शकता कदाचित या देवी देवतांच्या मूर्त्या असाव्यात, पण त्या आत्ता सध्याच्या काळात त्या पूर्णपणे तुटलेल्या आहेत. इथे समोर शिवपिंड आहे आणि ह्या मंदिराच्या मागेच बरोबर तुम्ही पाहू शकता एक भलं मोठं पाण्याचं टाका आहे आणि टाक्याच्या समोरच भुयारामध्ये शिव मंदिर आहे, त्याचं दर्शन घेऊ. आणि भुयारी शिवपिंडीचं दर्शन घेऊन आपण आता इथे जेवणासाठी बसलेलो आहे. तर थोड्याच वेळात आपण जेवण करूया आणि पुन्हा किल्ला एक्सप्लोअर करायला सुरुवात करूया. मित्रांनो, सुमारगडावरती आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. घरूनच आपण डब्बा आणला होता आणि तो डब्बा आपण इथे गडावरती खाल्लेला आहे आणि जरा आराम करून झाल्यावरती आत्ता आपण गड एक्सप्लोअर करायला सुरुवात करतोय. हे पाण्याचा टाका आणि ते गुफेतील शिवमंदिर जे आहे ते पाहून झाल्यावरती आपण तिथेच जेवायला बसलेलो आणि तिकडून ह्याच वाटेने समोर आल्यावरती इथे आपल्याला एक पुन्हा एकदा टाकं लागतं. टाकं पाहू शकता अत्यंत खोल आहे आणि त्याच्याच वरती गणपतीची मूर्ती कोरलेली आहे आणि आजूबाजूला देखील काही अवशेष कोरलेले आहेत, पण आता सध्या पूर्णपणे ते भग्न अवस्थेत आहेत.
तेच गणेश टाका बघून झाल्यावरती त्याच्याच वरती आपल्याला एक भुयार लागतं, पाहू शकता. आत्ता पूर्णपणे ते वरतून काही कालांतराने ही दरड कोसळली असावी, त्यामुळे हे आत्ता सध्या बंद झालेलं आहे. कारण पूर्वीच्या काळी हा दरवाजा पूर्णपणे कदाचित हे ओपन असावं. तर पाहू शकता, अत्यंत खोल आतमध्ये आहे, आपली नजरसुद्धा जात नाही आहे इतकं आतमध्ये आहे. तर किती खोल आहे ते आपण सांगू शकत नाही, बट आतमध्ये आता पूर्णपणे पाण्याने भरलेलं आहे. वरती आल्यावरती आपल्याला इथे एक उद्ध्वस्त वास्तू लागते, फक्त झोता शिल्लक राहिलेला आहे. कदाचित वाडाच असावा आणि आपला भगवा ध्वज देखील इथे लावलेला आहे. ज्या मागे पाहू शकता, आता आपण किल्ल्याच्या बरोबर मध्ये उभे आहोत आणि मध्ये उभे राहून चारही बाजूनी किल्ल्यावरून नजर ठेवता येते, पाहू शकता.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये वसलेले महिपतगड, सुमारगड आणि रसाळगड जावळीच्या खोऱ्यातील कोकणातील अतिशय महत्त्वाचे किल्ले होते. सुमारगडाची उंची 2897 फूट इतकी आहे.
आणि हा संदेश दादामुळे आपल्याला किल्ला बघण्यास फार मदत झाली, कारण की दादा किल्ल्याचा मॅप घेऊन आलेला. आता आपण सुमारगडावरील ज्या वास्तू आहेत त्या पाहण्यास ह्या मॅपची मदत घेतोय. आणि सकाळी आपण महिपतगड केला, महिपतगडसुद्धा आपण ह्याच मॅपनुसार केला. तर दादाचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी मॅप घेऊन आला आपल्यासाठी आणि आपल्याला किल्ला एक्सप्लोअर करण्यास मदत करतोय. आणि मित्रांनो, एक खांब टाका पाहू शकता, आतमध्ये उतरण्यासाठी पायऱ्या देखील आहेत. तर आपण जाऊन बघूयात टाकं कसं आहे ते आतमधून. आणि पाहू शकता, आतमधून एकदम प्रशस्त असं मोठं टाका आहे. पाणी झिरपण्यासाठी, जे पावसाचं पाणी आहे ते टाक्यात येण्यासाठी ही रचना देखील केलेली आहे. या साईडला सुद्धा पाहू शकता. टाक्याच्या समोर, खांबटाक्याच्या समोरच पुन्हा काही वाड्यांचे अवशेष आहेत. हा देखील पाहू शकता, उद्ध्वस्त वाड्यांचे अवशेष इथे देखील आहे. मित्रांनो, सुमारगड सुद्धा आपला पूर्णपणे एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि आता आपण सुमारगड उतरायला घेतो. महत्त्वाची एक गोष्ट सांगायची राहिली की आपण सकाळी 6:15 वाजल्यापासून ट्रेक चालू केला होता महिपतगडापासून. तेव्हापासून हे सह्याद्रीतील सवंगडी दोन आपले तीन जण होते, म्हणजे तीन, एक जण जेव्हा आम्ही महिपतगड उतरून खाली आलो तेव्हा एक जण तिथेच थांबला, पण हे बाकीचे दोन्ही जण आमच्यासोबत सुमारगडला सुद्धा आले, आमच्यासोबत जेवण केलं त्यांनी आणि आता सध्या ते सुद्धा झोपलेत आणि आमच्यासोबत पुन्हा आता ते रसाळगडावरती सुद्धा येतील. आणि सुमारगड आपण आता उतरायला घेत होतो आणि आत्ता उतरायला चालू करत असतानाच वरुण राजाचं आगमन झालेलं आहे. बारीक बारीक पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आता पाऊस एन्जॉय करत करत आपण ट्रेकला सुरुवात करतोय.
तर कसं वाटतंय भाऊ आपला रेंज ट्रेक करून?
एकदम खतरनाक. आत्ताच आमचं लंच झालं, जेवण वगैरे उरकून आता परत पुढच्या प्रवासाला सुरुवात त्यात आता पाऊस चालू झालाय.
सुरुवात केली आहे. तर आता पाऊस जास्त नको यायला, नाही तर परत ट्रेकमध्ये आपल्याला अडथळे येईल, कारण की आपल्याला सुमारगडापासून रसाळगडापर्यंत चालतच जायचं आहे.
संपूर्ण गड फिरून आता वेळ झाली होती गड उतार होण्याची आणि रसाळगड जवळ करण्याची.
मित्रांनो, सुमारगडावरून रसाळगडाकडे जात असतानाच कड्यामध्ये आतमध्ये एक भुयार कोरलेला आहे, पाहू शकता. मित्रांनो, खाली उतरत असताना अत्यंत घसरणीची वाट आहे आणि त्यात आता धुकं यायला सुरुवात झाली आहे, पाहू शकता. आणि वाटसुद्धा एकदम उताराची आणि घसरणीची आहे. आता संपूर्णपणे धुकं पसरलेलं आहे, समोरचं देखील काही दिसत नाही. आता थोड्या वेळापूर्वी काही वातावरण क्लिअर होतं, पण क्षणात वातावरणात बदल झालेला आहे आणि आता पूर्णपणे धुकं पसरलं आहे. आणि आता आम्हाला लवकरात लवकर खाली उतरून रसाळगडकडे जायचं आहे. आपण किल्ला उतरत असताना इथे सुद्धा एक आपल्या लोखंडी शिडी लागलेली आहे. ही शिडी पार करून आपल्याला खाली उतरायचं आहे. मित्रांनो, आम्ही ती शिडी पार केली आहे, पण आमच्यासोबत जे दोन होते त्यांना ते शिडी पार करता येत नाहीये, तर ते आता तिथूनच रिटर्न जातील. तर आपण त्यांना बाय बाय बोलू आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. मित्रांनो, सकाळी 6:15 वाजल्यापासून आपण चालतोय आणि हालत बघू शकता, पूर्ण अंग घामाने भिजलेले. पाऊस पडत होता तेव्हा जरा थंडावा वातावरणात निर्माण झाला, पण पाऊस सुद्धा लगेच गेलाय. फक्त आता धुकं पूर्णपणे पसरलेलं आहे, पण गरमी मोठ्या प्रमाणावरती होते आणि आता गुडघ्यांवरती सुद्धा आपल्या खूप प्रेशर येते, कारण की कंटिन्यू आपण उतार, एकदम खोल उतार आहे. तर आता रसाळगडला जायला किती वेळ लागतोय बघूयात आपण. मित्रांनो, सुमारगडावरून आपण दुसऱ्या वाटेने, शिडीच्या वाटेने उतरलेलो आहोत आणि इथे आल्यावरती हा महत्त्वाचा टप्पा आहे. इथे आल्यावरती आपल्याला दोन वाटा लागतात. माझ्या मागची जी वाट आहे ती महिपतगडाकडे वाट जाते आणि बरोबर सुमारगडापासून जी समोरची वाट येते ती रसाळगडाकडे जाते. तर आपण रसाळगडाकडे आता प्रस्थान करतोय.
मित्रांनो, सुमारगडापासून रसाळगडाकडे जात असताना जंगलामध्ये आम्हाला भला मोठा अजगर पाहावयास मिळाला. अजगराने काहीतरी खाल्ले होते, त्यामुळे तो सुस्त पडून होता. त्याला आम्ही काही त्रास न देता बाजूच्या वाटेने निघून गेलो. पण जंगलामध्ये तुम्ही प्रवास करताना, भटकंती करताना सांभाळून करत जावा.
मित्रांनो, आम्हाला तिथे वाटेत अजगर दिसला. अजगर दिसल्यानंतर सगळ्यांची धांदरली आणि तिकडून आपण निघालो लगेच. आणि पुढे आल्यावरती मुसळधार ढगांच्या आवाजासह पाऊस चालू झाला. आत्ता थोडा पाऊस कमी झाला आहे. अजून रसाळगड खूप लांब आहे, तुम्हाला दाखवतो. आम्ही कमीत कमी 2-2.5 तास झाला अजून चालतोय चालतोय. म्हणजे समोर पाहू शकता हा डोंगर, तो रसाळगड आहे. अजून आपल्याला हे एवढं अंतर पार करायचं आहे.
खालून तुम्हाला दाखवलेलं हे पठार, तर आता ह्या पठारापर्यंत आपण पोहोचलेलो आहे. समोर माझ्या अजून पाहू शकता हा एक डोंगर आहे आणि त्याच्या मागचा डोंगर तो रसाळगड आहे. आणि आम्ही वाट शोधत शोधत रसाळगडच्या दिशेने मार्गस्थ होतोय आणि पाऊस देखील येतोय. तर कधीपर्यंत पोचू काही आयडिया नाही आहे, तर जाऊयात. फक्त पावसाने जरा विश्रांती घेतली पाहिजे.
काही अंतर चालल्यावरती आमच्या लक्षात आले की आपण रस्ता चुकलेलो आहोत. पुढे आल्यावरती आम्हाला 4 ते 5 घरांची एक छोटीशी वाडी लागली. या वाडीतीलच एका काकांनी आम्हाला रसाळगडापर्यंतचा अचूक रस्ता दाखवण्यास मदत केली.
मित्रांनो, आपण थोडासा रस्ता चुकलो होतो. मध्ये एक 5 ते 6 घरांची वाडी लागली. तिकडच्या एका काकांनी आपल्याला बरोबर रस्ता सांगितला आहे. आणि मागचा व्ह्यू बघा, इकडूनच आपल्या कडेकडेच्या वाटेने पूर्णपणे वळसा घालून डोंगराला त्या डोंगरापर्यंत म्हणजेच सरळ रसाळगडपर्यंत पोहोचायचं आहे. समोरचा व्ह्यू बघू शकता.
त्या वाडीतील भेटलेल्या काकांनी आम्हाला रसाळगडापर्यंतचा अचूक मार्ग दाखविला आणि त्याच मार्गाने आम्ही रसाळगडाकडे प्रस्थान चालू ठेवले. तर चला भेटूयात पुढील भागामध्ये किल्ले रसाळगडावरती.